तर बाबांनो, निघालो आज गाडी भरायला घरून. घरचं वातावरण काय असं होतं.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मग काय, आलो पुढं, घेतली आपले मंडळी घेतली, निघालो गाडी भरायला. मग चला म्हणता आज गाडी भरलो, बरा दिवस पशी गाडी भरेल नाही म्हणता, चला पुरव बसा गाडी मग. म्हणून मग मालेगाव मार्गे टन्न मारी सरळ मग आता चाळीसगाव चौफुलीवर आलं.
शाबाश बेटा.
चालनूत मग बन बन करत नॅशनल हायवे 3 दरी.
ये झूठ बोल रहा है।
थोड्या म्हणे गाडी जराशी हळू चालव, हळू चालव म्हणे, जीव ब्यास म्हणे आमना. त्यासले म्हणतं टेन्शन नका घेऊ, बसा तुम्ही, तुमना भाऊ शे म्हणतं चालाडाले, टेन्शन नका घेऊ. म्हणून मग हायवे दरी कन कन करत म्हणून पिलकोडना ब्रिजवर. अहो ब्रिज कोणी कोणी पाहेल शे नक्की सांगा.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
पिलकोड मजार म्हणून आते पिलकोड माता कायम गर्दीच रास म्हणा, कधी तटे खाली शे बुवा असे कधीच वाटणंच नाही.
है, तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो.
पिलकोडमधून डायरेक्ट म्हणून पुढे राहू भाऊ लगे मजा रिक्षा आडवी घाल राहता ही नाही लाई गाडी भराले आते, गाडी भराले आते स्वतःच पण लग्न माणसं नाही त्यामुळे त्याला म्हणतं मग गाडीच भरी घेऊ आते, भरी बिरी किती गाडी. म्हणून मग पेट्रोल पंप संध्याकाळ गे आमने येवाले रातना 9 वाजे गॅस. त्याला म्हणतं डिझेल बिझल टाकी घेऊ, दुराट घर जाऊ.